जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तरकारी मार्केटमध्ये भाजीपाल्याचे बाजारभाव कधी वाढतात, कधी कमी होतात. आज तारीख आहे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव काय आपण पाहूया. आवक आपल्याला पाहायला मिळते. फ्लावर, कोबी, गवार, घेवडा, दोडका, लसूण, कांदा सगळ्या प्रकारचा माल या ठिकाणी आलेला आहे. प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळतोय? आपल्यासोबत व्यापारी भाऊ आहेत. भाऊ, आज तारीख आहे आठ, काय बाजारभाव?
आठ आठ अकरा. आज बाजारभाव मालाला प्रचंड प्रमाणात भाव भाव वाढलेले आहे. त्याला कारण असं का मध्ये जो जरा अतिवृष्टी झाली त्यामुळं बरेचसे माल गेले आणि परिणामी बऱ्याचशा मालांना करपे आलेत. चांगल्या मालाचं प्रमाण अत्यल्प आहे. अजून दुसरी गोष्ट, दोन तीन दिवस थंडीचं प्रमाण वाढल्यामुळं ऑटोमॅटिक वेलवर्गीय जे भाजीपाला आहे तो कमी पडलाय. थोडक्यात दुधी झालं, कारलं झालं, जे कारले गेल्या वेळेस आठ ते दहा रुपये किलो होतं, आज ते तीस ते पस्तीस रुपये किलो भावाप्रमाणे विकले. दुधीचे बाजारभाव आज वीस ते पंचवीस रुपये, एका दाराला सव्वीस सत्तावीस रुपये विकले. त्याचप्रमाणे कोबी आज शंभर रुपये दहा किलो. मालाची आवक कमी असून गिऱ्हाईकाची डिमांड असल्यामुळे कोबीचे बाजारभाव आज दहा ते बारा रुपये किलो खपले. आज फ्लावरच्या बाजारभावात चांगल्या प्रमाणे वाढ झाली. चांगल्या भावात हलके माल दोनशे रुपये, चांगले माल पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये किलोपर्यंत संपले. सगळ्या मालाला बाजारभाव चांगले वाढलेले आहेत. बर्ड्याची आवक वाढली आहे बाजारात. लोकल तळेगाव बार्डे सोळा रुपयापासून वीस रुपये किलो, कांदे बारा ते पंधरा रुपये किलो, सोळा बारा ते पंधरा रुपये किलो कांदे खपलेले आहेत. याप्रमाणे आजचे बाजारभाव आहेत. आल्याच्या भावात थोडीशी घट झाली आहे. आल्याचं प्रमाण वाढ बाजार वाढले आणि बाजारभावात घट झालेली आहे. त्यामुळे आल्याचे बाजारभाव बऱ्यापैकी पडलेत. चांगले आले तीस पस्तीस चाळीस रुपये किलो संपलेत.
मिरची,
मिरची आज जी फोर मिरचीला आवक कमी असल्यामुळे डिमांड होतं, पाचशे रुपये दहा किलोपर्यंत जी फोर मिरची संपली.
तोंडली,
तोंडली पण अडीचशे तीनशे साडेतीनशे असं खपले.
वाटाणा,
वाटाणे काय एखादा अर्धा लॉट होता, चांगले वाटाणे खपले पंधराशे रुपये दहा किलो, हलके वाटाणे शंभर एकशे वीस रुपये किलो.
गवार,
गवारचे बाजारावर खूप वाढले, बाराशे तेराशे रुपये दहा किलो.
दोडका,
दोडके दो चारशे ते पाचशे रुपये.
चवळी,
चवळीचे बाजारभाव, चवळ्या पण बाजारभाव, चवळीची आवकच मंदावली, एक एक मंदावली. काळ्या लांब चवळ्या आज साडेपाचशे पाचशे ऐंशी रुपये खपल्या आणि केतकी व्हरायटी साडेपाचशे रुपयापर्यंत. आणि ही आपली जी काळी कलरची जी एव्ही फाईव्ह म्हणजे चवळी म्हणतात ती पाचशे रुपये दहा किलोपर्यंत.
फरशी,
फरशे पाचशे सहाशे साडेसहाशे.
सफेद काकडी,
सफेद काकडी तीनशे रुपये दहा किलो. हिरवी काकडी बदले माल पन्नास रुपये साठ रुपये किलो दहा किलो आणि चांगल्या काकडी पंचवीस ते सत्तावीस रुपये दहा किलो.
वांगी,
वांगी पाचशे रुपये दहा किलो.
अगोरी वांगी,
अगर वांगी काय संपूर्ण बदलाच येतोय, चांगला माल काही येत नाही मार्केटला, कारण चांगल्या मालाची मॉल सिस्टम जास्त असल्यामुळे तिथे डिमांड आहे, त्यामुळे चांगले माल सगळे तिकडे जातात. ते आपल्याकडे शक्यतो बदलाचे तरी पण दहा बारा पंधरा रुपये किलोपर्यंत चांगले बदले खपलेत.
भेंडी,
भेंडे पाचशे सहाशे रुपये दहा किलो.
सगळ्यात जास्त आवक कशाची झाली?
आवक नाही, कुठल्याच मालाची आवक नाही. सगळ्या मालाची आवकी पन्नास टक्के मंदावल्यात, म्हणजे पन्नास टक्के आवकी झाल्यात मार्केटला. पन्नास टक्के आवकी झाल्या झाल्यामुळं आणि परिणामी सगळीकडे डिमांड वाढले. परत विदर्भ, मराठवाडा, तुमचं मुंबईला पण डिमांड वाढल्यामुळं तिकडं बाजारभाव चांगले आहेत आणि इथेही गिराईक वाढले, त्यामुळं बाजारभाव जास्त आले. आवक सगळ्या मालांची आवकी प्रचंड कमी झाली आवकी.
मऊ मकेला काय बाजार? मका?
मका बाजार चांगले दहा बारा तेरा रुपये किलो चांगले मका खपल्या.
तोंडली?
तोंडली तीनशे चारशे रुपये दहा किलो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये सध्या जो बाजारभाव पाहायला मिळतोय, फ्लावर, कोबी, गवार, दोडका, दुधी भोपळा या सगळ्याचे बाजारभाव वाढलेले आहेत. वाटाणा त्याचबरोबर फरशी याचे बाजारभाव खूप वाढलेले आहेत. तरकारीची आवक कमी झालेली आहे. मध्यंतरी पाऊस असल्यामुळे मालाची आवक घटली आणि थंडीमुळे सुद्धा याचा काही परिणाम जाणवतोय. त्यामुळे नारायणगावच्या मार्केटमध्ये सध्याचे बाजारभाव तेजीमध्ये पाहायला मिळतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.